मी आत्मविश्वासाने सांगतो की येत्या निवडणुकीमध्ये भाजपा तडीपार होणार म्हणजे होणारच. इंडिया आघाडीचे 300च्या वरती खासदार निवडून येणार म्हणजे येणारच. कोणाचा विश्वास नसेल पण तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगतो. काही वर्षापूर्वी भाजपचे संपूर्ण देशात फक्त 2 खासदार होते. तेव्हा जर का कोण बोललं होतं की भाजपचे आज 2 खासदार आहेत, बघा तुम्ही काही वर्ष त्यांचे 300च्या वरती खासदार होतात की नाही, लोकांनी वेड्यात काढलं असतं. आज मी सांगतो यांचे 300 खासदार आहेत ते परत 2 खासदार झाल्याशिवाय राहणार नाही. पण हे 2 कोण निवडून आले पाहिजे तुम्हाला माहिती आहे. हे 2च निवडून आले पाहिजेत, असे 2च आले पाहिजेत, कारण त्यांना दिसलं पाहिजे की संपूर्ण बाकी जेवढे खासदार आहेत ते इंडिया आघाडीचे बसलेले आहेत. द्या उत्तर त्यांना.
विजयी भव.